नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एम सी सीकडनं ऑल इंडियाचं ॲडमिशन प्रक्रियेच्या संदर्भानं सविस्तर वेळापत्रक जे ते ऑलरेडी ऑफिशियल वेबसाईटवर अपलोड केलेलं होतं, परंतु या वेबसाईटवर जे वेळापत्रक आलं आहे त्यानुसार एकवीस तारखेपासून रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होईल अशा पद्धतीची गाईडलाईन होती. ऑल इंडिया कोटामध्ये ॲडमिशनला जात असताना एम बी बी एसच्या एकूण वेगवेगळ्या सहा इन्स्टिट्यूट, त्याच्यामध्ये एम्स असेल, जिपमर असेल, ई एस आय सी असेल, सेंट्रल युनिव्हर्सिटी असेल, डीम्ड युनिव्हर्सिटी असेल आणि fifteen percent government M बी बी एसचा कोटा असेल, अशा वेगवेगळ्या सहा प्रकारच्या वेगवेगळ्या कॉलेजला विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेता येतं. परंतु डीम्ड युनिव्हर्सिटी सोडता इतर जे काय बाकी सगळ्या इन्स्टिट्यूट आहेत, या सगळ्या ठिकाणी पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटच्या संदर्भाने आरक्षण त्या ठिकाणी उपलब्ध असतं. बऱ्याचदा बऱ्यापैकी थोडेसे साधारण मार्क जरी असतील, परंतु पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट असेल तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट एम बी बी एसला ॲडमिशन मिळतं. तर जसं एम सी सीकडनं शेड्यूल आलेलं होतं, त्यानंतर हे अपेक्षित होतं की ऑफिशियली एम सी सीकडनं हे जे पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट काढायचं असतं त्या संदर्भाने गाईडलाईन येतील. ऑलरेडी देशभरामध्ये एकूण सोळा इन्स्टिट्यूट आहेत, मेडिकल कॉलेजेस आहेत की ज्या ठिकाणी जाऊन विद्यार्थ्याला पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट हे काढता येतं. परंतु आत्तापर्यंत त्या संदर्भात कुठलीही सूचना मिळालेली नव्हती. त्यामुळं जे जे विद्यार्थी पी डब्ल्यू डी कोट्यामध्ये ज्यांना जायचं आहे, ज्यांनी ऑलरेडी नीट परीक्षेचा फॉर्म भरताना पी डब्ल्यू डीचा ऑप्शन निवडलेलं होतं, हे मुलं फार चिंतेत होते की नेमकं हे सर्टिफिकेट आपण आता कधी काढायचं. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून एक नोटीस जी आहे ती एन एम सीकडनं पब्लिश झाली आहे. ती नेमकी नोटीस काय आहे, त्यामध्ये कुठले मुद्दे महत्त्वाचे आहेत, शॉर्टमध्ये तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. नॅशनल मेडिकल कमिशन यांच्याकडनं आज एकोणावीस जुलै रोजी एक नोटीस उपलब्ध झालेली आहे. पब्लिक नोटीस आहे. याच्यामध्ये कोर्टाचं जजमेंट त्या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे, Om Rathod versus Union of India and related rulings. National Medical कमिशनच्या वतीनं हे नोटीस जी ती पब्लिश झालेली आहे. यामध्ये पी पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटच्या संदर्भाने कुठले कुठले डॉक्युमेंट्स त्यांना सबमिट करणं कंपल्सरी आहे, त्या संदर्भात गाईडलाईन दिलेली आहे. तर ते शॉर्टमध्ये बघू नेमके कोणते डॉक्युमेंट्स लागतात. एक valid U D I D card issued by the designated medical authority, जे की अम, अपंग प्रमाणपत्र तर एक असतंच सर्टिफिकेट, पण सोबत एक कार्ड असतं, क्यू आर कोड असतो त्याच्यावर, ते कार्ड. त्यानंतर self certified affidavits in the format provided under schedule one. तर ह्या संदर्भातले जे श फॉर्मॅट्स आहेत तेही तुम्हाला अ, या नोटीसमध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यानंतर the candidate will have to report to the designated medical board, sixteen designated designated medical boards for verification of their self certified affidavit. ह्या सोळा लोकेशनला जाऊन जे ते विद्यार्थ्याला जे स्वतःचं व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी करायचं असणार आहे. तर यासाठी जे तर वेगवेगळे फॉर्मॅट्स त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत.
खूप सारं सतरा पेजेसची ही नोटीस आहे. ही नोटीस तुम्हाला मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या ठिकाणाहून तुम्हाला ती डाउनलोड करता येईल. परंतु जे फॉर्मॅट दिलेले आहे ते साधारण नेमके काय आहे ते थोडक्यात या ठिकाणी तुम्हाला सांगतो. शेड्यूल वनमध्ये जे आहे ते सेल्फ सर्टिफिकेशन फॉर्म फॉर्म जो की जनरल आहे, affidavit for dis declaring the hearing impairment, जे तुमच्या डिझेबिलिटीचे प्रकार आहेत, लोकोमोटर असेल किंवा इतर काही हिअरिंगच्या संदर्भाने, स्पीचच्या संदर्भाने, विजनच्या संदर्भाने, त्या संदर्भातले जे फॉर्मॅट्स आहेत ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत. तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये येतात किमान त्याचे एक दोन प्रिंटआउट तुम्ही सोबतसुद्धा जात असताना, व्हेरिफिकेशनला जात असताना सोबत ते नक्की घेऊन जा. आता कधी जायचं आहे याच्याबद्दल अजूनही ऑफिशियली सूचना आलेली नाही. ही फक्त एक नोटीस आहे की ज्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टीची तुम्हाला ॲट the time of रिपोर्टिंगला काय काय लागेल, फॉर्मॅट्स कुठले असतील, या संदर्भातले हे सगळी गाईडलाईन आहे. ॲफिडेव्हिट काय बनवायचे, त्याचा फॉर्मॅट काय असेल, हे सगळं तुम्हाला या पी डी एफ स्वरूपाची जी ही नोटीस आहे त्याच्यामध्ये दिलेलं आहे. तर ही नोटीस मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ती तुम्ही डाउनलोड करा. त्यामधल्या तुम्हाला लागू असलेल्या कोणत्या गोष्टी ते व्यवस्थित काळजीपूर्वक बघा आणि संबंधित जे ठिकाणं आहेत, विशेष करून महाराष्ट्रामध्ये जे जे हॉस्पिटल आहे, एम्स नागपूर आहे, तर अशा ठिकाणी ऑलमोस्ट सगळ्या डिझेबिलिटीच्या संदर्भाने व्हेरिफिकेशन होतं. तर या ठिकाणी जाऊन जे येतं तुम्हाला हे सर्टिफिकेट तुम्हाला उपलब्ध करून घ्यावं लागेल. कधी जायचं आहे तर त्या संदर्भात अजूनही सूचना उपलब्ध झालेली नाही आहे. मोस्ट प्रॉब्ली पुढ पुढच्या एक दोन दिवसामध्ये ती होईल. जशी उपलब्ध होईल त्या संदर्भातला परत एक व्हिडिओ मी तुम्हाला त्या ठिकाणी शेअर करेल. तुर्तास ही जी नोटीस आहे ही तुम्ही याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, त्या ठिकाणाहून डाउनलोड करा आणि या दिलेल्या गाईडलाईननुसार आपली पूर्वतयारी करून ठेवा. जसंही शेड्यूल येईल मग त्या ठिकाणी जाऊन देते तुम्हाला तुमचं पी डब्ल्यू डी सर्टिफिकेट हे काढता येईल. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट जी की प्रवेश प्रक्रिया सुरू होताना हा एक महत्त्वाचा पार्ट असतो, ज्याची सुरुवात आता झालेली आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. तर हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला अर्थात लाईक नक्की करा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.